नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये परत एकदा स्वागत. इथं माझ्या पाठीमागं पाहतोय की संत तुकाराम महाराजांची पालखी जी आज बोरगाव मुक्कामी आहे, तिचं म्हाळुंग नगरीमध्ये, श्रीपूर नगरीमध्ये जंगी स्वागत करण्यात आलं आणि त्यानंतर हा पालखी सोहळा बोरगाव पालखी तळावरती मुक्कामाला निघालेला आहे. आणि इथं आपण पाहिलं की ह्या ठिकाणचे स्थानिक ग्रामस्थ असतील, भाविक भक्त असतील, त्या पालखीच्या दर्शनासाठी यांनी इथं गर्दी केलेली होते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे इथं पाठीमागं भीमासागर महाराष्ट्र डिस्लरी हा कारखाना आहे, त्याचबरोबर पलीकडं पांडुरंग सहकारी साखर कारखाना आहे. या दोन्हीच्या माध्यमातून सुद्धा खाऊ वाटप सकाळपासूनच या ठिकाणी सुरू होता आणि त्यांचे जे अधिकारी आहेत, त्याचे जे मालक आहेत, त्या सर्वांनी या पालखीच्या दर्शनासाठी इथं एकत्रित जमले होते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे the Brihan Maharashtra Sugar Syndicate Limited, म्हणजे ज्यांनी ह्या श्रीपूर नगरीची निर्मिती केली, गेल्या अनेक वर्षापासून ज्यांचा मान ह्या पालखीसाठी आहे, तर ते चंद्रशेखर गोविंद आगाशे यांची तिसरी पिढी या दर्शनासाठी श्रीपूरमध्ये आज हजर होते. त्यामध्ये मंदार ज्ञानेश्वर आगाशे हे देखील या पालखीच्या दर्शनासाठी, पालखीच्या स्वागतासाठी ह्या श्रीपूर नगरीमध्ये आलेले होते. त्याचबरोबर हे भीमासागर महाराष्ट्र डिस्लरीचे मॅनेजिंग डायरेक्टर भरतकुमार सेटिया साहेब असतील, उदयजी कोठारे असतील, इथले जनरल मॅनेजर दिनकर बेंबळकर असतील, नरेश पाठक असतील, भागवत साहेब असतील, सुरक्षा अधिकारी भागवत पारसे असतील, सर्व अधिकारी कर्मचारी, त्यांचं सुरक्षा रक्षक सर्व आहेत. त्यांनी अतिशय सुंदर असं पालखीचं दर्शन इथं त्यांनी व्यवस्था केली होती आणि सकाळपासूनच हे पंढरपूरच्या दिशेने जाणारे सर्व वारकरी श्रीपूर, म्हाळुंग, बोरगाव नगरी अतिशय भक्तिमय प्रसन्न वातावरण इथं आहे. आपण माझ्या पाठीमागे हे सर्व दृश्य पाहतोय की कशा प्रकारे यांचा उत्साह वाढलेला आहे. अगदी 30-35 किलोमीटरवर पंढरपूर आहे आणि सर्वांना पंढरपूरमध्ये विठ्ठलाचं, रुक्मिणीचं दर्शन होणार आहे, चंद्रभागेमध्ये स्नान होणार आहे आणि गेले 1520 दिवसापासून हे सर्व वारकरी पंढरपूरच्या दिशेने आळंदी देहूहून चालत या ठिकाणी हा पायी प्रवास, हा वारीचा अनुभव घेत आहेत. यामध्ये अनेक महिला वारकरी आहेत, पुरुष वारकरी आहेत, लहान मुलं आहेत, युवक आहेत. प्रशासनानं अतिशय सुंदर अशी यावर्षी तयारी केलेली आहे. कोणत्याही प्रकारचे वारकऱ्यांचे हाल होऊ नयेत, सर्व सुविधा त्यांना व्यवस्थित या ठिकाणी पुरवलेल्या आहेत. आणि हेच खरं ह्या वर्षीच्या पालखी सोहळ्याचं वैशिष्ट्य आहे की रस्त्यामध्ये असेल किंवा पालखी तळावरती जिथं मुक्काम असतो तर त्या ठिकाणी सर्वतोपरी आरोग्यसेवा असेल, पाण्याची, शौचालयाची असेल, हिरकणी कक्ष असेल, त्याचबरोबर चरणसेवा म्हणजे वारकऱ्यांचे पाय दुखू लागले तर ॲटोमॅटिक मशीनच्या सहाय्याने त्यांचे पाय दाबले जातात.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चार्जिंग स्टेशन, आपला मोबाईल चार्जिंग करण्यासाठीची सुविधा, तर सर्व प्रकारच्या सुविधा इथं या पालखी तळावरती बोरगावमध्ये आपल्याला केलेल्या पाहावयास मिळत आहेत. इतकं चांगलं सुंदर यावर्षीचं पालखीचं नियोजन महाराष्ट्र शासनाच्या वतीने इथलं स्थानिक सोलापूर जिल्ह्याचं प्रशासन असेल किंवा इथले स्थानिक बोरगावचे ग्रामसेवक असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी असतील, माळशिरस तालुक्याचे पोलीस उपविभागीय अधिकारी असतील किंवा या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक ग्रामीणचे अतुल कुलकर्णी साहेब असतील, त्याचबरोबर आपले जे जिल्हाधिकारी आहेत, तर या सर्वांनी, मुख्य अधिकारी जे आहेत, तर या सर्वांनी अतिशय चांगलं नियोजन या पालखी सोहळ्याचं, जेणेकरून सर्वांना दर्शन व्हावं, कोणत्याही प्रकारचा वारकऱ्यांना त्रास होऊ नये, कोणतीही आपत्कालीन परिस्थिती आली तर ताबडतोब तशा प्रकारची तिथं सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सर्व हे प्रशासन सज्ज आहे. The daily लाईफसाठी दत्ता नाईक नवरे, श्रीपूर.